Welcome to Siswa kitchen. तर आज मी बनवणार आहे चिकाच्या दुधापासून खरवस. अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये बनवून होतो. तर इथे मी अर्धा कप चिकाचं दूध घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर म्हशीचं दूध आपण जे रेग्युलर वापरतो ते घेतलेलं आहे. एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे. 4 ते 5 विलायची घेतलेल्या आहेत. त्यावरती थोडीशी चिमूटभर साखर घालून बेलण्याच्या साहाय्याने क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर दुधामध्ये गूळ घालून मिक्स करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये चिकाचं दूध घातलेलं आहे, विलायची पावडर घातलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आता एका कुकरच्या डब्यामध्ये आपण हे ओतून घेणार आहोत. तर कुकरमध्ये सर्वात अगोदर मी खाली पाणी घातलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर स्टँड नसेल तर कुकरचा रिकामा डबा खालच्या बाजूला ठेवा आणि वरती हा चिकाचा ठेवून द्या. आणि आता यामध्ये मी केसर घातलेला आहे आणि यावरती एक प्लेट झाकून ठेवूयात आणि शिट्टी काढून आपल्याला 20 मिनिटे याला शिजवून घ्यायचं आहे. तर 20 मिनिटे झालेली आहेत आणि मस्त असा आपला खरवस तयार झालेला आहे. ही जी वरची प्लेट आहे व्यवस्थित कापडाने धरून काढायची आहे. आणि आता हा खरवस आपण काढून थंड करण्यासाठी ठेवूयात. थंड झाल्यानंतर त्याच्या कडा मोकळ्या करून आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. एकदम जेलीसारखा याचा टेक्स्चर झालेला आहे. तुम्हाला जर थोडासा घट्ट पाहिजे असेल तर चिकाचं दूध थोडंसं जास्त वापरा, म्हणजे जरा जास्त घट्ट होईल. तर बघू शकता बॅक साईडनी असं झालेलं आहे. आणि आता आपल्याला परत फ्रंट साईडवर करायचं आहे, तर मी अजून एक प्लेट ठेवून आणि त्याला असं करून घेतलेलं आहे. आणि आता मस्त अशा वड्या आपण पाडून घेऊयात. एकदम सुंदर असा आपला खरवस तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता मस्त असा आपला जेलीसारखा खरवस तयार झालेला आहे. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.